काय गाईज, आता आम्ही निघलो मंदिरावरनं.
दर्शन घेऊन आई एकविराच्या चरणी पायथ्याशी दर्शन घेण्यासाठी आणि तिथनं जाऊ आम्ही विलाला.
1100, 2000 तुलना करणे या.
चला, आमच्या ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा.
या 2-2 हजार तिथं.
सकाळी 6ला निघायचं होतं, आता वाजलं 7:30.
यो सन्याला भैया
हे आम्हाला सारा निघत होतं. हे दलपदरी मित्र आमचे.
मग घेईन ना, मग यानं रास्त्यावर भरायला लागली तिथे मला नाही गरज पडली.
हे यो ड्रायव्हर, यो ड्रायव्हर यो याला 5ला फोन केला, यो जाऊन झोपला.
पैसे ना मला बोलता आधी नव्हतं सगळं होतं, 2100 2100 गाड्या होते बोलते.
अजून आम्ही इथंच मच्छी उच्छी घेतली आताशी.
देवता खालच्या
आता चालू एक्सप्रेसने,
आलो ठेव मग तिथे थांबा आलो.
आता एक्सप्रेसने डायरेक्ट.
थांबा खालच्या जा ओलो थांबा तिथे.
पैशाची कंडिशन. चोर झालं, पैसे देत नाही. यो मा चोर आहे, यो सन्या.
ना ना थांबा येता तिथे थांबा.
सन्या मा चोर.
गाव यांच्या रागे
अरे
आईला यांच्या गाड्या नावाला घेतल्या.
अरे येतं थांब ना.
यो आमचा करण शेठ सांगतो, करण शेठ सांगतो एक्सप्रेसला ट्रॅफिक असते.
ये येतं थांब तिथेच. अरे येतं थांब ना, येतं थांब तिथे, तिथे थांब येतं.
एक्सप्रेसला ट्रॅफिक बोलता खरंच चित्ती. अरे
आता के बोलशी, आता मी मावरी नाही, आता मला माहिती आहे, आता मला
1 hour later.
CNG पंपावर पोहोचलो सगळेजण. एका कवनशांची वाट बघून दमलो आम्ही. नमस्कार, आता आम्ही सीएनजी टाकून झाली,
तुझ्या कधी 670.
आता आम्ही निघतो. चल, आता एक गाडी आमची पुढे आहे आणि आम्ही आमची गाडी मागे आहे. ओव्हरटॅकचा बादशाह मयूर म्हात्रे.
वाकड्यांचा उत्साह मयूर म्हात्रे, ओटॅकचा बादशाह, पब्लिकचा भिता.
जायला घरा पत्रिका नावा घालतो ना येशू पाय गावात नाही.
आले याने एसी आहे ना, एसी आहे ना, सांगते एसी आहे ना.
इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास.
हा ना घरा पत्रवले असलो की ती आपली पत्रिका लग्नांचे कोणच्या बिंचे
बरोबर बोलतो तू.
त्या नाव घालायचं नाही ते येशू पाय.
तुला तुला परफेक्ट माहिती सन्या.
मला सगळं माहिती आहे. घरात कोराच्या पितील नाही तर. हे द्या पैसे, पैसे द्या. चहा आला, चहा पिला बरोबर, पैसे भरायला आता. आता इथं फोटोशूट चालू आहे आमचा. गाडी बिरी पार मोठी तरी चालेल मग गाडी.
तिसरा इन्शुरन्स आहे.
<laughs> तिसरा इन्शुरन्स आहे आपला. गाडी बिरी फोटो काढून आपलं मस्त.
शेर की दहाड. थांब, ढकलशील.
ए अरे बस झाला ना, जा पाणी आला आहे का हो. सांगू तू शिका मॅप ना फॅप ना समजा तुम्हाला.
सारखंच.
हा.
काहीच फायदा नाही.
काहीच फायदा नाही रे जा.
बघ, काही उंगारतं का बघ, दाखवू जरा मॅप.
एक रोशी आपण डायरेक्ट खालती तशी.
डायरेक्ट.
डायरेक्ट खालती.
डायरेक्ट.
चल झूठा.
खालती नाही.
कसा घुसतोय, कसा घुसायला डायरेक्ट.
आईला.
जार तार मिळतील कुठे?
कुठे होतास कुठे? हा, डायरेक्ट खालती चक्रिया.
हे बोल की थांबते की?
दोघांची एकतरी शिकेले की जर.
विचार, विचार.
दोघांची एक तू किती शिकले ना? तू किती शिकले?
What is your name?
What is your name?
What is your school name?
सांग ना, सांग ना. तर बघ.
ए, सांग रे तू, तू सांग ओला.
जो कावाशी मॅप बघ थांब ना.
ओला, त्याला काय उंगर ये जरा झुमकर, काय उंगारते का त्याला? त्याला झुम करू, काही बोलेल नाही, डायरेक्ट बोलतो खाली बोलतोय.
डायरेक्ट खाली हात बी बरा घेरता खाली.
हो, डायरेक्ट खाली.
कारण मला काय लोकेशन पाठवले.
सगळ्या पाठवते.
अभी सेक के देंगे तुरंत और बॉईल भी देंगे.
बाबा बहीण दे ना एक.
बॉईल दे एक मग उसके चार तुकडा कर.
और एक भुट्टा ना.
भुट्ट्या ना, वहीच मका, वहीच मका.
कमाएंगा तो कल बैठ के
खाएंगा. हा,
कंटेंट म्हणून एक्सेल.
झालं बघाव तिथे फोटो करायला उतरलं घरी उतरलं जा. एक एक मका घेतले 50 रुपये आणि चार तुकडे केले. हा? लोणावळ्यामध्ये इन केला होता आम्ही.
आता इथं आयुष्य विलाल पुढे बोल ना.
आता इन कावा.
हे आयुष्य सेन्सर बघू तिथे तरी टाइमपास करू थोडा.
इन केले कावा पण निघल इन.
इन का?
इन चॅलेंज चॅलेंज जाताना पोरा इन करतात.
लई चौधरी चौधरी मार खाला इन करता करता.
आहे झाली वाचायला लागली घरी कोणी काही पाठवलं वाटतं याला.
घरी आता जर झुमकर बाईला जमले काम बाईचा.
जाय जमले.
पण बाईला आभार.
नाही पिलेवाली तर पिलेवाली पण बघू. हा ते कुठे आयुष्य चल चल काय.
तुम्हाला आयुष्याला दाखवतोय ना. ती आयुष्याची रोल्स रॉयल.
फायनली आम्ही फार्महाऊसला पोहोचलो. बघू तो कसा आहे आतमध्ये, मला की हुसकाला इथून. आमच्यासोबत स्कॅम झाला.
बघा एक एक तोंडी आता कशी आहेत. फोटो दुसरा विल्ला होता, दाखवला मी दुसरा.
विला होता दुसरा दिला हिला.
हिला.
आमच्यासोबत लोणावळ्याला सेकंड टाइम स्कॅम झालेला आहे. कोणी लोणावळ्याला येऊ नका.
म्हणून कोणी लोणावळ्याला येऊ नका.
संदेश पाटीलच फोन करायला लागेल दादा आपले.
बरं, अशी फसवणूक होते बरं. तर वेस्ट झाला तो. लावा घोडा. कधीपासून आम्ही विल्ला फार्म हाऊस शोधतो.
आपका काम है जो सपोर्ट करना, वो आपको जगमगा के करना ही है.
आमच्या सोबत स्कॅम झाला.
ना कभी कुछ मिलना था, ना कभी कुछ बदलेगा.
तुम्ही इकडे येऊ नका, डायरेक्टली येऊ नका इकडं. पहिले प्रॉपरली चेक करा कसा काय आहे, आता लय फसवणूक होते लोणावळ्यामध्ये. <laughs> झाला किती हा? एक पेशंट झाला आमचा. हरवले रे हरवले यायच्या. आता होय सुरुवात झाली. आता फार्म हाऊस आम्ही बुक केले. फायनली विल्ल्यामध्ये एंट्री झाली आमची, बघू शकतो. आता स्विमिंग पूल आहे छोटासा आहे, 15 बाय 30चा वाटतं काहीतरी. मेन को राम मूल्य परवा आता त्याला बाहेरशी. <laughs> मिस्टर सनी एकेला आमचे ताप आले, बघू शकता तुम्ही झोपले.
1 hour later.
नमस्कार मित्रांनो, आपल्या इथं सुरमई तलतान आणि लेग पीस.
सुरमई लेग पीस, चिल्ली वांते तशी.
आणि अजून काय काय आहे आपले आज मेनू मध्ये काय काय मयूराज?
हाय गाइस,
ही फक्त एकट्यासाठी.
हाय गाइस, चैनल को सब्सक्राइब कीजिए.
आज मेनू में आपने क्या क्या है बताओ जरा इनको.
लॉलीपॉप है, चिकन क्रिस्पी है, सुरमई फ्राई है, चिकन फ्राय है,
हाँ? हाँ. हाँ. हाँ, चना गार्लिक भी बताओ.
चना गार्लिक है.
देखते हैं अभी.
याला वर्ष ठेवायला आणली, या खालच्या पत्रावली ठेवली. आता
आता
या आणले के पत्रावली आणले.
सुरमई fry,
काय ठेवली त्यांना?
lollipop fry, cook 1, cook 2.
कुठे अरे जेवायचं ना राम्या, पत्रावले.